खूप आनंद झाला. तिनं आजपर्यंत ज्या 14-15 वर्ष तिनं मेहनत घेतली त्याचं फळ मिळालं.
आज तुमची पण मेहनत दिसून येते. काय तुम्ही मेहनत घेतली, कसं मुलीला ट्रेनिंग दिलं, काय सांगू शकता?
कसं आहे, आम्हाला पहिल्यापासून आमच्या वडिलांनाच खेळाची आवड होती. चांगले एक उत्तम कबड्डीपटू आमचे वडील होते, त्यामुळे आम्हालाही खेळाची आवड निर्माण झाली. मी स्टेट लेवलला कुस्ती खेळलेलो आहे. संभाजीनगर येथे 1982 साली माझी निवड झाली होती स्टेटसाठी. तर अक्षता ही मी ज्यावेळी व्यायामाला पहाटे जायचो त्यावेळी ती माझ्याबरोबर यायची. तिला मी रनिंग परत जोर बैठका ही तिला शिकवल्या. तिला खेळाची आवड निर्माण झाली.
म्हणजे घरातूनच सुरुवात झाली की बाबा जोर बैठक असेल, कुस्तीच तुम्हाला आवड असल्यामुळं तेच तुमचं शिक्षण हे मुलीच्या अंगी उतरलं आणि मुलीनं आज तुम्ही आपण पाहतो की राज्यस्तरावरती चांगली एक प्रगती घेतलेली आहे.
हो, हो. हो.
तर तुमचे पै पाहुणे असतील, पंचकृषीमधील पण लोक आहेत, या लोकांकडून काय तुम्हाला त्यांचे फोन आले किंवा त्यांच्याकडून काय तुमचं म्हणणं आलं तुम्हाला?
नाही, आम्हाला असं मला विचारलं जातं आहे की तुम्ही मुलीला घडवलं कसं, तर मी सांगतो की मी स्वतःच तिच्यावर लक्ष देऊन स्वतः तिच्याकडून व्यायाम हे करून घेतला. हेच पुढं मग माणसं ते फॉलो करायला लागली. आज आमच्या गावात त्यामुळे जवळजवळ 20-25 मुली कुस्तीशास्त्रात आहेत आज.
म्हणजे एका मुलीच्या पाठीमागं जर वडील असेल तर आपण पाहतोय की मुलगी काय करू शकत नाही. मुलगी मुलगी राज्य लेवलला, नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जाऊ शकते. आज हे वाखरी गावातून आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. एक वडील म्हणून तुमचं काय स्वप्न आहे की माझ्या मुलीनं काय करून दाखवावं, अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत?
कसं आहे, आपण प्रत्येक खेळाचं शेवट खेळाडूचं ध्येयच असतं. शेवटचं ध्येयच असतं की ऑलिम्पिकमध्ये खेळून पदक मिळवायचं. हे शेवटी प्रत्येक खेळाडूचं टार्गेट असतं आणि ती त्यात प्रयत्न करते. आज ना उद्या ती त्यात यशस्वी होईल याचा आम्हाला विश्वास आहे.
ओके, स्टॉप करा आता.